नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे ज्या महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले होते ते बँक कर्मचाऱ्यांनी कापून घेतलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ह्या व्हिडिओची संपूर्ण माहिती तुम्ही बघा. सध्या सगळीकडे चर्चा आहे, या योजनेसाठी अपात्र साधारण 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना अर्ज केले आहेत, तर आजपर्यंत 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना या योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत करण्यात आली आहे. महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000 रुपये देण्यात आले आहेत. आतापर्यंत अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला असला तरी अनेक महिलांचे पैसे मिळालेले नाहीत. वेगवेगळ्या चार्जेस अंतर्गत महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले पैसे संबंधित बँका कापून घेत आहेत. याच अडचणीची राज्य सरकारने दखल घेतली आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यात सरकारने जुलै, ऑगस्ट आणि महिन्याचे एकूण 3000 रुपये टाकले आहेत. आतापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात आली आहे. महिलांचे आधार कार्ड ज्या बँक खात्याला लिंक आहे त्या बँक खात्यावर हे पैसे टाकण्यात आले आहे. मात्र अनेक लाभार्थी महिलांचे पैसे बँकांनी कापून घेतले आहेत. निमित्त बॅलन्स न ठेवल्यामुळे लागणारे चार्जेस तसेच इतर दंडात्मक कारवाई नावाखाली महिलांना मिळालेल्या 1500 तसेच 3000 रुपयांची काही रक्कम कापून घेण्यात आली आहे. म्हणजेच राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रतिमहा 1500 रुपये या हिशोबाने पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे टाकले आहेत, पण अनेक महिलांना मात्र ही संपूर्ण रक्कम मिळालीच नाही. याच कारणामुळे अनेक महिलांनी आम्हाला बँक पैसे देण्यास नकार देत असे तक्रार केली, तर काही महिलांनी आम्हाला लाडकी बहीण योजनेची संपूर्ण रक्कम मिळालीच नाही असे सांगितले होते. राज्य सरकारने महिलांच्याच याच अडचणीची दखल घेतली आहे. राज्य सरकारने महिला आणि बालविकास विभागाने बँकांना याबाबत सूचना दिली आहे. राज्य सरकारने बँकांना दिलेल्या या सूचनाबाबत माहिती आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स या समाजमाध्यम खात्यावरून माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करू नये अशा सूचना सर्व बँकांना देण्यात आल्या आहेत. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असेल तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत. कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्याचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे असेही निर्देश बँकांना दिले आहेत, असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. दरम्यान राज्य सरकारच्या या निर्णयावर आता लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांना राज्य सरकारने दिलेली संपूर्ण रक्कम मिळणार आहे. बँकांकडून कोणतेही शुल्क कापले जाणार नाही. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे कोणतेही पैसे कापले गेले किंवा वजा केले गेले असतील तर त्या बँकेत तुम्ही तक्रार करा. आदितीताई तटकरे यांनी सरळ सरळ सांगितले आहे की ही लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे त्याच्यातून कोणतेही कर्ज कपात करू नये. ही रक्कम सरळ लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा व्हावी आणि त्यांनाही मिळावी अशी घोषणा केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.